नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत कैरी डाळ. त्यासाठी इथं मी सुरुवातीला कैरीवरची संपूर्ण साल काढून घेणार आहे. उन्हाळा स्पेशल असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये कैऱ्या भरपूर असतात आणि कैरी खाल्ल्यानंतर शरीरातली उष्णतासुद्धा कमी होते. त्यामुळे आज आपण इथं कैरी डाळ बनवणार आहोत. अगदी झटपटीत होणारी ही रेसिपी आहे. इथे आपल्याला कैरी छान अशी कापून घ्यायची आहे. कैरीची कोय आपल्याला घ्यायची नाही, कैरीचा गर जो आहे तो आपल्याला इथे घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला कैरी छान अशी कापून घ्यायची आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला कैरीची कुठली रेसिपी बघायला व खायला आवडेल ते मला कमेंट करून नक्की सांगा. मी ती रेसिपी तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करेल. इथे आपल्या पूर्ण अशा कैऱ्याचा गर काढून झालेला आहे. आता आपल्याला याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. इथे मी पूर्ण कैऱ्याचे असेच तुकडे करून घेणार आहे. इथे मी चणा डाळ साधारण 3 तास पाण्यामध्ये भिजत घातलेली आहे. ही चणा डाळ माझी 1 वाटी आहे. चणा डाळ तुम्ही रात्रभर सुद्धा पाण्यामध्ये भिजवून घालू शकता. आता आपल्याला ही चणा डाळ मिक्सरमध्ये टाकून छान अशी वाटून घ्यायची आहे. कैरी तुम्ही डाळीमध्ये न वाटता खिसून सुद्धा डाळ वाटल्यानंतर यामध्ये घालू शकता. चणा डाळ वाटत असताना आपल्याला यामध्ये बारीक करून घेतलेली कैरीसुद्धा टाकून घ्यायची आहे. कैरी घातल्यानंतर आपल्याला इथं 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. लसूण घातल्यानंतर आपल्याला इथे हिरवी मिरची वापरायची आहे. ही मिरचीचं प्रमाण तुम्ही इथे आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी साधारण 4 मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला यामध्ये 1 चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे घातल्यानंतर तुम्ही यामध्ये हळदसुद्धा घालून घेऊ शकता. आता आपल्याला हे मिक्सरमधनं छान असं बारीकसर वाटून घ्यायचं आहे. वाटून वाटत असताना यामध्ये पाणी टाकायचं नाही. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचं आपल्याला छान असं बारीकसर वाटून घ्यायचं आहे. आता आपल्याला याची फोडणीची तयारी करून घ्यायची आहे. इथे आपल्याला ओला खोबर वापरायचा आहे. तो खोबर मी खिसून घेतलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता. तुमच्याकडे जर ओला खोबर नसेल तर तुम्ही वाळलेला खोबरसुद्धा यामध्ये वापरू शकता. खोबर खिसून झाल्यानंतर आपल्याला हा खोबर वाटून घेतलेल्या डाळीमध्ये टाकून घ्यायचा आहे.
आता आपल्याला याची फोडणी तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी इथं मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये साधारण 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. इथं आपल्याला तेल छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी व अर्धा चमचा जिरं घालून छान अशी आपली फोडणी तडतडून घ्यायची आहे. यामध्ये तुम्ही या स्टेजला कढीपत्तासुद्धा घालू शकता, तसेच यामध्ये लाल मिरचीसुद्धा वापरू शकता. इथे तुम्ही पाहू शकता आपली फोडणीसुद्धा छान अशी तडतडून झालेली आहे. आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे. आपल्याला फोडणीमध्ये अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. फोडणीमध्ये हळद घातल्यानंतर याचा कलर अतिशय छान असा डार्क येतो. आता आपल्याला ही फोडणी वाटून घेतलेल्या डाळीमध्ये ओतून छान असं मिक्स करून घ्यायची आहे. इथं आपली झटपटीत होणारी डाळ कैरीची चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी.